नमस्कार, तुम्ही पाहत आहात Marathi Top 10. आज आपण सफर करणार आहोत महाराष्ट्राच्या राजधानीचे, आपल्या स्वप्ननगरी मुंबईचे. चला तर मग जाणून घेऊयात मुंबईतील 10 प्रसिद्ध स्थळे आणि त्याची वैशिष्ट्ये. नंबर 1, Gateway of India. आपल्या यादीतील पहिलं ठिकाण आहे Gateway of India. 1924 साली बांधलेला हा ऐतिहासिक स्मारक मुंबईच्या किनाऱ्याचा मुकुटमणी आहे. येथून समुद्र सफर आणि एलिफंटा बेटाची सुरुवात होते. खास करून संध्याकाळच्या वेळी हे ठिकाण अधिकच सुंदर दिसते. नंबर 2, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस. जागतिक वारसा स्थळ असलेला CST हा ऐतिहासिक रेल्वे स्टेशन ब्रिटिशकालीन स्थापत्यशैलीचे अद्भुत उदाहरण आहे. रात्रीच्या वेळी इथल्या प्रकाश योजनेमुळे या वास्तूला अनोखे रूप प्राप्त होते. नंबर 3, Marine Drive. मुंबईच्या राणीच्या हारासारखा दिसणारा Marine Drive हा किनारा प्रेमी युगुलांचे आणि शांततेचा आनंद घेणाऱ्यांसाठी परफेक्ट ठिकाण आहे. सूर्यास्ताच्या वेळेस इथल्या दृश्याने तुम्हाला मोहित केल्याशिवाय राहणार नाही. नंबर 4, जुहू बीच. मुंबईतील सर्वात प्रसिद्ध समुद्र किनारा म्हणजे जुहू बीच. येथील वडापाव, पाणीपुरी आणि भेलपुरी या चटकदार चविष्ट खाद्यपदार्थांसाठी हे ठिकाण खास ओळखले जाते. नंबर 5, सिद्धिविनायक मंदिर. मुंबईतील श्रद्धास्थान म्हणजे सिद्धिविनायक मंदिर. गणपती बाप्पाची ही जागा भाविकांना आध्यात्मिक ऊर्जा देते. इथल्या गर्दीतही एक अद्भुत शांतता अनुभवायला मिळते. नंबर 6, हाजी अली दर्गा. समुद्राच्या मध्यभागी वसलेला हाजी अली दर्गा ही धार्मिक आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाची जागा आहे. नंबर 7, बांद्रा वर्ली सी लिंक. मुंबईच्या आधुनिक स्थापत्यशैलीचा नवा अध्याय म्हणजे बांद्रा वर्ली सी लिंक. या पुलावरून जाताना तुम्हाला मुंबईचा अद्भुत नजारा पाहायला मिळतो. नंबर 8, संजय गांधी राष्ट्रीय उद्यान. मुंबईच्या गजबजलेल्या वातावरणात जर तुम्हाला हिरवाईचा आनंद घ्यायचा असेल तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान ही सर्वोत्तम जागा आहे. इथे तुम्ही कन्हेरी लेणी, सफारी आणि निसर्गाचा आनंद घेऊ शकता. Number 9, film city. Mumbai म्हणजे बॉलिवूडची नगरी. गोरेगाव येथील फिल्म सिटी तुम्हाला चित्रपटांच्या जगातील झलक दाखवते. येथे असंख्य चित्रपट आणि मालिकांचं चित्रीकरण केले जाते. Number 10, Asiatic Society of Mumbai. Asiatic Society हे ग्रंथालय ऐतिहासिक पुस्तकांसाठी प्रसिद्ध आहे. ब्रिटिशकालीन वास्तू आणि येथील शांती तुम्हाला वेगळा अनुभव देईल. तर मित्रांनो, ही होती मुंबईतील 10 प्रसिद्ध पर्यटन स्थळे. तुम्हाला यापैकी कोणतं ठिकाण सर्वात जास्त आवडलं हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय महाराष्ट्र.